पुण्याच्या रांजा गावच्या एका गरीब मुलीवर बलात्कार होतो. तो बलात्कार गावचा ब्राह्मण पाटलाने केलेला असतो. तेव्हा शिवाजी महाराजांना ही खबर कळते. शिवाजी महाराज येसाजी कंकला आदेश देतात की जा आणि पाटलांच्या मुसक्या बांधून त्यांना रायगडावर घेऊन या. ठरल्याप्रमाणे येसाजी व सहकारी रांजा गावात जातात. तेव्हा पाटलाला माहीत होतं की आपल्याला न्यायला शिवाजी महाराजांनी सैनिकांना पाठवलं आहे. येसाजी पाटलाच्या वाड्याचे दार ठोठावतात, पण पाटील काही बाहेर येत नाहीत. बराच वेळ दार वाजवून सुद्धा पाटील बाहेर येत नाहीत. येसाजी व त्यांचे सहकारी वाड्याचे दार तोडतात व वाड्यात प्रवेश करतात. पाटील गुरमीत बाहेर येतो व म्हणतो की पाटलाच्या घराचा दरवाजा तोडून आत घुसण्याची हिंमत कशी झाली तुमची? तेवढ्यात येसाजी पाटलांना म्हणतात की राजा शिवबांनी आम्हाला धाडले, तुम्हाला बोलावले गडावर, चला. आम्ही गावचे पाटील आहोत व वैद्यकीय ब्राह्मण आहोत, असं कुणीही बोलावल्यावर आम्ही येत नसतो. सांग तुझ्या राजाला. अनेक प्रयत्न केल्यानंतरही पाटील यायला तयार होत नाहीत. तेवढ्यात येसाजी व सहकारी पाटलांच्या मुसक्या बांधतात व त्याला फरफटत गावातून नेतात. रयत आश्चर्य व्यक्त करते, कारण त्यांनी पहिल्यांदाच असा न्यायनिवाडा पाहिलेला असतो. दरबारात हजर केल्यावर शिवबा पाटलांना म्हणतात, आमच्या कानावर आलंय की तुम्ही गावच्या गरीब मुलींवर बळजबरी केली म्हणून. पाटील त्याच गुरमीत म्हणतो, मी गावचा पाटील आहे, शिवाय मी जातीने ब्राह्मण आहे. आम्ही साक्षात पृथ्वीवरचे भूदेवच आहोत. आम्ही काहीही पाप केलं तर आम्हाला ते मापच असतं, त्यात काय वाईट आहे? शिवाजी महाराज त्याला म्हणतात, ही आदिलशाही नाही, शिवशाही आहे. असे अत्याचार खपवून घेतले जाणार नाहीत. आपला अपराध कबूल करा. पाटील कुठल्याच परिस्थितीत गुन्हा कबूल करीत नाही. पुढ्यात शिवबा माता जिजाऊकडे बघतात व माता जिजाऊ डोळ्याने इशारा करतात. शिवरायांना इशारा समजतो. शिवाजी महाराज रांजागावच्या ब्राह्मण पाटलाला हात पाय तोडण्याची शिक्षा ठोठावतात व त्यांचे डोळे फोडले जातात. अशा प्रकारे अपराधी कुठल्याही जातीचा असो, त्याला शिक्षा करण्याचे कायदे शिवशाहीत अंमलात आणले जातात. रयत सुखी होते. सगळीकडे या न्यायनिवाड्याचा जयघोष होतो. रयतेला अपार आनंद होतो. रस्त्यावर सडा शिंपडून आनंद उत्सव साजरा केला जातो. पण आता माझ्या राजासारखा शिक्षा देणारा कोणी नाही म्हणून दिवसेंदिवस बलात्कार हा प्रकार वाढत चाललेला आहे.